नमस्कार मंडळी, har har mahadev. आज आपण जाणून घेणार आहोत महाशिवरात्रीबद्दल संपूर्ण धार्मिक मार्गदर्शन. महाशिवरात्री ही केवळ एक सण नाही, ही रात्र आहे आत्मशुद्धीची, संकल्पनाची आणि शिवतत्वाशी एकरूप होण्याची. वर्षातून एकदाच येणारी ही पवित्र रात्र आपल्या आयुष्यात मोठा बदल किंवा आध्यात्मिक बदल घडू शकते, पण त्यासाठी योग्य विधी, योग्य नियम आणि योग्य भावना आवश्यक आहे. अनेक वेळा आपण पूजा करतो, उपवास करतो आणि निरंकारही उपवास करतो, पण शास्त्रानुसार अनेक नेमकं काय करायचं हेच कळत नाही. चार प्रहर म्हणजे नेमकं काय आणि चार प्रहर यांची पूजा म्हणजे नेमकं काय? बेलपत्र कसं अर्पण करायचं? महिलांसाठी काही वेगळे नियम आहेत का? घरच्या घरी योग्य पद्धतीने शिवपूजा कशी करावी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय करू नये? या सगळ्या प्रश्नांची स्पष्ट आणि धार्मिक आधार असलेली माहिती आज आपण या व्हिडिओद्वारे तुम्ही जाणून घेणार आहात. महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशीला साजरी केली जाते. यावर्षी म्हणजेच 2026ला 15 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री साजरी केला जाणार आहे. पुराणानुसार या दिवशी भगवान शिवांचा पार्वती मातेशी विवाह झाला. काही ग्रंथानुसार या दिवशी शिव प्रकट झाले, तर काही कथांनुसार समुद्र मंथनातून निघालेले जे हलाहल विष होते ते शिवांनी पिऊन सृष्टीचे रक्षण केलं. म्हणूनच ही रात्र आहे त्यागाची, संयमाची आणि भक्तीची. या दिवशी उपवास, जप, ध्यान आणि रात्रभर जागरण याला विशेष महत्त्व आहे. शास्त्र सांगतं, या एका रात्रीचा जप आणि साधना अनेक जन्माचं पुण्य देऊ शकते. मात्र पूजा करताना काही सामान्य चुका टाळणं अत्यंत आवश्यक आहे. उदाहरणार्थ, शिवलिंगावरती हळद लावणे योग्य नाही, तुळस अर्पण करणे शास्त्रात निषिद्ध आहे, बेलपत्र उलटं ठेवणं चूक आहे का? म्हणून आज आपण एकदम स्पष्ट, सोप्या, शास्त्राधारित पद्धतीने जाणून घेऊ महाशिवरात्रीचे धार्मिक महत्त्व, सकाळपासून रात्रीपर्यंतची पूर्ण पूजा पद्धत, चार प्रहर पूजेचा क्रम, उपवासाचे नियम आणि महिलांसाठी मार्गदर्शन, घरच्या घरी साधी पण प्रभावी शिवपूजा, काय करावं, काय टाळावं आणि शेवटी मनोकामना पूर्ण करण्यासाठी खास जप. हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे एक छोटा पण अत्यंत प्रभावी उपाय, जो या दिवशी केल्यास शिवकृपा लवकर मिळते असं मानलं जातं. चला तर शांत मनाने, श्रद्धेने आणि एकाग्रतेने आपण सुरुवात करूया महाशिवरात्रीच्या संपूर्ण धार्मिक मार्गदर्शनाची. har har mahadev मंडळी.
चला तर महाशिवरात्रीचे धार्मिक महत्त्व काय आहे ते जाणून घेऊयात. महाशिवरात्री फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला येते. ही रात्र संपूर्ण वर्षातील सर्वात पवित्र आणि शक्तिशाली रात्र मानली जाते. शिव हा शब्द, शिव या शब्दाचा अर्थ काय? कल्याण, मंगल आणि शुद्ध चेतना. आणि रात्र म्हणजे अंधार, म्हणजे महाशिवरात्री म्हणजे अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाचा प्रकाशाकडे जाण्याची रात्र. शिव पार्वतीचा विवाह कसा झाला हे जाणून घेऊयात. पुराणानुसार या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला. पार्वती मातेने अनेक वर्ष कठोर तपस्या केली. त्यांच्या भक्तीमुळे शिव प्रसन्न झाले आणि विवाह संपन्न झाला. हा विवाह केवळ देवांचा सोहळा नव्हता, तो प्रतीक आहे शक्ती आणि शिव यांचा मिलाप, प्रकृती आणि पुरुष यांचं एकत्व आणि ऊर्जा आणि चेतना यांचं संतुलन. म्हणूनच विवाहित स्त्रिया या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात आणि अविवाहित मुली या दिवशी योग्य जोडीदारासाठी प्रार्थना करतात. चला तर जाणून घेऊया या दिवशी आणखी काय घडलं होतं. शिवप्रकट दिन. या दिनाला म्हणजेच महाशिवरात्रीला शिवप्रकट दिन असंही म्हटलं जातं. चला तर जाणून घेऊया अनंत ज्योतिर्लिंगाची कथा. महाशिवरात्रीबद्दल एक अत्यंत महत्त्वाची लिंग पुराण आणि शिवपुराणात वर्णन केलेली ही कथा आहे. कथेनुसार एकदा ब्रह्मा आणि विष्णू, भगवान विष्णू यांच्यात श्रेष्ठत्वाचा वाद निर्माण झाला. दोघांनाही वाटत होतं की मीच सर्व सृष्टीत सर्वात मोठा आहे. वाद वाढत गेला तेव्हाच अचानक त्यांच्यासमोर एक तेजस्वी अनंत आकाशाला भिडणारा अग्निस्तंभ प्रकट झाला. तो अग्निस्तंभ इतका प्रचंड होता की त्याचा आरंभ कुठे आहे आणि शेवट कुठे आहे हे कुणालाच दिसत नव्हतं. ब्रह्मा आणि विष्णू विचारामध्ये पडले. तेव्हाच ब्रह्मा म्हणाले, ठीक आहे, मी वर जाऊन याचा शेवट शोधतो. विष्णू म्हणाले, मी खाली जाऊन याचा आरंभ शोधतो. दोघांनी हजारो वर्ष प्रयत्न केले. विष्णू खाली खाली जात होते आणि ब्रह्मा वर वर जात राहिले, पण कुणालाही या अग्निस्तंभाचा अंत किंवा आरंभ सापडला नाही. शेवटी विष्णूंनी मान्य केलं, हा अग्निस्तंभ अनंत आहे. मी त्याचा शेवट शोधू शकलो नाही, मी त्याचा आरंभ शोधू शकलो नाही. मला कळालंच नाही की त्याचा आरंभ आणि शेवट कुठे आहे. तसंच ब्रह्मांनी मात्र एक फूल घेऊन खोटं सांगितलं की मला शेवट सापडला. त्यामुळे त्या अग्निस्तंभातून स्वयं भगवान शिव प्रकट झाले. त्यांनी सांगितलं, मीच त्या अनंत अग्निस्तंभाचं स्वरूप आहे. मी अनादी आहे, अनंत आहे. ब्रह्मांनी खोटं बोलल्यामुळे त्यांना पृथ्वीवर मंदिरे न मिळण्याचा शाप मिळाला.
आणि विष्णूंना त्यांच्या सत्यतेमुळे पूज्यत्व लाभलं. अशी ही खूप सुंदर अशी कथा आहे. या कथेचा धार्मिक अर्थ काय? तर ही कथा केवळ देवांचा वाद नाही, ही कथा आहे अहंकार आणि सत्य यांच्यातील संघर्षाची. ब्रह्मा आणि विष्णू यांचा वाद म्हणजे मानवाच्या मनातील अहंकार आणि अग्निस्तंभ म्हणजे परमसत्य. ते सत्य ना सुरुवात आहे ना शेवट. शिव म्हणजे तेच परमतत्व जे काळाच्या पलीकडे आहे. महाशिवरात्रीशी याचा संबंध काय? तर असं मानलं जातं की या ज्योतिर्लिंगाला प्रकट दिन म्हणजे महाशिवरात्री. हा ज्योतिर्लिंग याच दिनी प्रकट झाला, म्हणजेच या रात्रीला महाशिवरात्री असं म्हटलं जातं. त्या दिवशी शिव अनंत प्रकाश स्तंभाच्या रूपात प्रकट झाले, म्हणूनच या दिवशी शिवलिंगाची पूजा केली जाते. लिंग म्हणजे चिन्ह, शिवलिंग म्हणजे अनंत, निराकार आणि असीम तत्वाचं प्रतीक. चला तर मंडळी, जाणून घेऊया आपण शिवलिंगाचा गूढ असा छान अर्थ. शिवलिंग ही केवळ एक मूर्ती नाही, ती आहे सृष्टीचा आरंभ आणि अंत, ऊर्जा आणि चेतनेचं एकत्व, निराकार परमेश्वराचं प्रतीक. लिंगाचा गोल आकार म्हणजे अनंतत्व, त्याला सुरुवात नाही, शेवट नाही. म्हणूनच शिवाला महाकाल असं म्हटलं जातं. तर मंडळी, जाणून घेऊया नेमकं अग्निस्तंभ म्हणजे नेमकं काय. अग्नी म्हणजे प्रकाश, अंधार म्हणजे अज्ञान, अग्निस्तंभ म्हणजे अज्ञान दूर करणारा ज्ञानाचा स्तंभ. महाशिवरात्रीच्या रात्री आपणही आपल्या जीवनातील अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश स्वीकारायचा असतो. ब्रह्मा आणि विष्णू यांची शिकवण आहे. या कथेतून आपल्याला तीन मोठे संदेश मिळतात. अहंकार सोडा, सत्य स्वीकारा, परम सत्यापुढे सर्व लहान आहे. महाशिवरात्रीची म्हणजेच आपल्या अहंकाराला नमवण्याची रात्र आहे. अनादी अनंत याचा अर्थ असा म्हटलं जातं, अनादी म्हणजे ज्याची सुरुवात नाही, अनंत म्हणजे ज्याचा शेवट नाही, आणि शिव म्हणजे काळाच्या पलीकडचं तत्व. आपण जन्म घेतो, जगतो, मरतो, पण शिवतत्व शाश्वत आहे. म्हणूनच शिवाला सनातन म्हटलं जातं. आध्यात्मिक दृष्टिकोन असा आहे त्याचा की जेव्हा आपण शिवलिंगासमोर उभे राहतो तेव्हा आपण एका मूर्तीसमोर उभे नसतो, तर अनंततेसमोर उभे असतो. त्या क्षणी आपण आपला अहंकार विसरतो, आपण फक्त एक भक्त असतो. हीच महाशिवरात्रीची खरी भावना आहे. तर मंडळी, शिवप्रकट दिन म्हणजे परम सत्याच्या अनुभूतीची आठवण. ब्रह्मा विष्णूंचा वाद आपल्याला शिकवतो, अहंकारामुळे सत्य दिसत नाही.
अग्निस्तंभ आपल्याला शिकवतो, शिव म्हणजे अनंत प्रकाश आणि महाशिवरात्री आपल्याला सांगते त्या प्रकाशाशी एकरूप व्हा. har har mahadev. तर मंडळी, समुद्र मंथनाच्या वेळेस सर्वप्रथम बाहेर काय आलं? तर हलाहल विष. समुद्र मंथन सुरू झालं. मंदार पर्वत समुद्रात फिरू लागला. वासुकी नाग ताणला जाऊ लागला. देव एका बाजूला, दानव दुसऱ्या बाजूला. संपूर्ण सृष्टी जणू श्वास रोखून पाहत होती. सर्वांना एकच अपेक्षा होती, अमृत. पण जीवनाचा नियम वेगळाच असतो. जेव्हा आपण अमृताच्या शोधात प्रयत्न करत असतो तेव्हा सर्वप्रथम बाहेर येतं ते म्हणजे विष. होय, विष. हे विष असंच या मंथनाद्वारे बाहेर आलं. समुद्र मंथनातून प्रकट झालं ते म्हणजे हलाहल विष. मंथनाच्या वेगाने समुद्रातून एक भयंकर काळसर धगधगणारं विष बाहेर आलं. त्या विषाचं नाव होतं हलाहल. काही ग्रंथामध्ये त्याला काळकूट विष असंही म्हटलं जातं. हे विष इतकं तीव्र होतं की त्याच्या उष्णतेने आकाश लाल झालं. समुद्राच्या लाटा काळ्या पडल्या. वाऱ्यात विषारी धूर पसरू लागला. पक्षी आकाशातून खाली पडू लागले. वनस्पती करपायला लागल्या. देव दानव दोघेही भयभीत झाले. हलाहल विष इतकं भयंकर होतं का? चला तर आपण जाणून घेऊया. शास्त्र सांगतं, हलाहल हे सृष्टीतील सर्व नकारात्मक ऊर्जेचं एकत्रित स्वरूप होतं. संपूर्ण समुद्र म्हणजे विश्वातील सर्व तत्वांचा मोठा. जेव्हा मंथन झालं तेव्हा त्या साठ्यातील चांगलं आणि वाईट दोन्ही वर येऊ लागलं. पण सर्वात आधी आलं ते म्हणजे संचित विष. हीच जीवनाची सुद्धा रचना आहे. हलाहल बाहेर येताच देव मागे सरकले. दानवही खूप घाबरले. अमृतासाठी आलेले दोघेही आता जीव वाचवण्यासाठी धावू लागले. कोणालाही ते विष स्पर्श करण्याची हिंमत नव्हती, कारण ते विष फक्त शरीर नष्ट करत नव्हतं, ते विष सृष्टीचं संतुलन नष्ट. होय, ते जे विष होतं ते फक्त शरीर नष्ट करत नव्हतं, तर संपूर्ण सृष्टीचं संतुलन नष्ट करत होतं. विश्व संकटात होतं. त्या विषाच्या उष्णतेने नद्या कोरड्या पडू लागल्या, पर्वत तडकू लागले, आकाशात काळा धूर पसरला, देवांचा तेज कमी होऊ लागला. देवांनी विष्णूकडे पाहिलं. विष्णू म्हणाले, विष्णूंनी सांगितलं, हे संकट माझ्याही पलीकडचं आहे. यासाठी फक्त एकच शक्ती समर्थ आहे, ती म्हणजे आपले महादेव. यावेळी सर्व देवतांनी, दानवांनी एकच नारा केला, har har mahadev. देवांची कैलासावर धाव झाली. सर्व देव कैलासावर गेले. त्यांनी भगवान शिवांना प्रार्थना केली, हे देवाधिदेव, हे दयानिधे, हे पशुपते, सृष्टी संकटात आहे, आम्हाला वाचवा. शिव शांत बसले होते, ध्यानमग्न होते. त्यांच्या डोळ्यात भीती नव्हती, चिंता नव्हती, कारण शिव म्हणजे संकटात स्थिर राहण्याची शक्ती. त्यावेळीला महादेवाने ते विष आपल्या कंठात धरलं आणि त्याच वेळेला महादेवाचं नाव पडलं नीलकंठ. चला तर जाणून घेऊया हलाहल विषाचा गूढ अर्थ. हलाहल फक्त रासायनिक विष नव्हतं, ते होतं अहंकार, लोभ, मत्सर, द्वेष, अज्ञान. जेव्हा देव दानव मंथन करत होते तेव्हा त्यांच्या मनातही स्पर्धा होती. त्या स्पर्धेचं विष बाहेर आलं होतं. आध्यात्मिक दृष्टिकोन त्याचा असा आहे, आपल्या आयुष्यातही असंच होतं. आपण प्रगतीसाठी झगडतो, यशासाठी मेहनत करतो, पण सर्वप्रथम जे आपल्याला फळ म्हणून मिळतं ते आहे अडचणी, टीका, अपमान, अपयश. हेच हलाहल आहे ते. जर आपण त्याला घाबरलो तर अमृत कधीच मिळणार नाही. हलाहल आणि महाशिवरात्रीचा संबंध काय, तर हाच आहे. महाशिवरात्रीची रात्र आपल्याला शिकवते, जीवनातील हलाहल ओळखा, त्यापासून पळू नका, त्याला सामोरं जा. देव दानवांनी हलाहल टाळलं, पण शिवांनी ते स्वीकारलं. हलाहलाचा धूर एक प्रतीक, विषाचा धूर संपूर्ण सृष्टीत पसरला. हा धूर म्हणजे नकारात्मक विचार, अफवा, वाद, अस्थिरता. आजच्या काळातही एक नकारात्मक विचार संपूर्ण वातावरण खराब करू शकतो. म्हणूनच शिवतत्वाची गरज आहे. एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडतो, एक देव दानव दोघेही इतके शक्तिशाली होते, पण हलाहल कोणी हाताळू शकलं का बरं नाही? असं का झालं? कारण त्यांच्याकडे शक्ती होती, पण त्याग नव्हता. शिवांकडेच तो त्याग आहे आणि शिवांकडेच तो त्याग होता. महाशिवरात्रीचा संदेश असा आहे की या कथेतून आपल्याला कळतं, जेव्हा जीवनात संकट येतात तेव्हा पळू नका, स्थिर राहा, संकटाला सामोरं जा, शांत राहा, शिवासारखे बना. समुद्र मंथनात अमृत नंतर आलं, पण सर्वप्रथम आलं बाहेर ते हलाहल विष. जीवनातही तसंच आहे. यशापूर्वी संघर्ष, प्रकाशापूर्वी अंधार, अमृतापूर्वी विष. महाशिवरात्री आपल्याला आठवण करून देते, तुमच्या जीवनातील हलाहल ओळखा, त्याला संयमाने सामोरं जा आणि शिवकृपेने त्याचं रूपांतर करा. har har mahadev. तर मंडळी, जाणून घेऊया ही रात्र इतकी महत्त्वाची का? महाशिवरात्रीची रात्र संपूर्ण वर्षातील सर्वात पवित्र आणि ऊर्जायुक्त रात्र अशी मानली जाते. पण प्रश्न असा आहे, हीच रात्र इतकी विशेष का? याचं उत्तर आपण तीन स्तरांवर समजून घेऊया. खगोलशास्त्रीय कारण, नंबर 2 शास्त्राधारित धार्मिक कारण आणि नंबर 3 म्हणजे आध्यात्मिक आणि मानसिक कारण. खगोलशास्त्रीय कारण सांगतं की महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशीला येते. चतुर्दशी म्हणजे अमावस्येच्या आधीचा दिवस. या दिवशी चंद्र अत्यंत क्षीण अवस्थेत असतो. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र हा मनाचा कारक आहे. मनातील भावना, विचार, चंचलता, अस्थिरता हे सर्व चंद्राशी संबंधित आहे. जेव्हा चंद्र पूर्ण असतो तेव्हा मन अधिक स्थिर असतं. होय, जेव्हा चंद्र पूर्ण असतो तेव्हा मन अधिक स्थिर असतं आणि संतुलित असतं. पण जेव्हा चंद्र अत्यंत क्षीण असतो तेव्हा मन अस्थिर होण्याची शक्यता वाढते. म्हणूनच चतुर्दशीची रात्र ही मानसिकदृष्ट्या संवेदनशील मानली जाते. तर जाणून घेऊया शिव आणि चंद्र यांचा संबंध काय? तर भगवान शिवांच्या जटांमध्ये चंद्र विराजमान आहेत. त्यांना चंद्रशेखर असंही म्हटलं जातं. याचा अर्थ शिव मनावर नियंत्रण ठेवणारे आहेत. चंद्र म्हणजे मन आणि शिव म्हणजे त्या मनाचे स्वामी. म्हणूनच ज्या रात्री चंद्र सर्वात क्षीण असतो त्या रात्री शिवपूजा केल्यास मन स्थिर होतं. चला तर जाणून घेऊया मानसिक आणि आध्यात्मिक कारण. महाशिवरात्री म्हणजे जागरण, जप, तप, ध्यान, संयम. रात्रभर जागरण का केलं जातं? तर कारण रात्र म्हणजे अंधार, अंधार म्हणजे अज्ञान. जेव्हा आपण अंधारात जागे राहतो तेव्हा आपण सजग राहतो. ही सजगता म्हणजेच साधना. या रात्री ऊर्जा का बरं वाढते? योगशास्त्रानुसार या विशिष्ट रात्री ग्रह नक्षत्रांची रचना अशी असते की शरीरातील ऊर्जा वरच्या दिशेने प्रवाहित होते. म्हणूनच या रात्री ध्यान केल्यास मन अधिक सहज शांत होतं. योगी आणि साधकांसाठी ही रात्र अत्यंत शक्तिशाली मानली जाते. तर जाणून घेऊया जप. या रात्री जप केलेला किती पटींनी फळ देतो? जप अनेक पटींनी फळ देतो का? तर या प्रश्नाचं उत्तर शास्त्र सांगतं. महाशिवरात्रीच्या रात्री केलेला जप साधारण दिवसांपेक्षा अनेक पटींनी फळ देतो. यामागचं कारण म्हणजेच त्या रात्रीची मानसिक आणि आध्यात्मिक अवस्था. जेव्हा मन नैसर्गिकरित्या शांत होण्याच्या अवस्थेत असतं तेव्हा जप अधिक प्रभावी ठरतो. चतुर्दशी म्हणजे 14. आपल्या शरीरात 14 प्रमुख नाड्या मानल्या जातात. या दिवशी साधना केल्यास त्या नाड्यांमध्ये संतुलन येतं असं योगशास्त्र सांगतं. म्हणूनच ही रात्र केवळ धार्मिक नाही, ती ऊर्जेची रात्र आहे असं मानलं जातं. चतुर्दशीचा हाच तो गूढ अर्थ आहे. तर मंडळी, प्रश्न असाही पडतो, महाशिवरात्री आणि जागरण याचा संबंध काय? जागरण म्हणजे फक्त डोळे उघडे ठेवणं नाही, तर जागरण म्हणजे विचारांवर लक्ष ठेवणे, मनावर नियंत्रण ठेवणे, स्वतःकडे पाहणे. ही रात्र आपल्याला विचारते, तू जागा आहेस का?
हीच ती रात्र आहे जी अंतर्मुख होण्याची रात्र आहे. महाशिवरात्री ही अंतर्मुख होण्याची रात्र आहे असं का म्हटलं जातं? दिवसभर आपण बाहेरच्या जगात गुंतलेलो असतो, पण या रात्री आपण स्वतःकडे वळतो. शिव म्हणजे ध्यान, शिव म्हणजे शांतता, शिव म्हणजे निर्विकार अवस्था. या रात्री ध्यान केल्याने 108 वेळा ओम नमः शिवाय जप, महामृत्युंजय मंत्र, 5 ते 15 मिनिटे शांत ध्यान मनातील ताण, भीती, अस्थिरता कमी करतो. आध्यात्मिक परिवर्तनाची रात्र म्हणजेच ही महाशिवरात्रीची रात्र आहे. ही रात्र आपल्याला संधी देते जुन्या सवयी सोडण्याची, वाईट विचार दूर करण्याची आणि नवीन संकल्प घेण्याची. म्हणूनच अनेक लोक या दिवशी नवीन आध्यात्मिक प्रवास सुरू करतात. शास्त्राचा अंतिम संदेश असा आहे की महाशिवरात्री म्हणजे अंधारातील प्रकाश शोधण्याची रात्र. चंद्र क्षीण आहे, पण शिव आपल्या सोबत आहेत. मन अस्थिर आहे, पण जप त्याला स्थिर करतो. रात्र गडद आहे, पण ध्यान प्रकाश देतं. म्हणूनच ही रात्र इतकी महत्त्वाची आहे की ही फक्त सण नाही, ही आत्मपरीक्षाची रात्र आहे आणि आत्मपरीक्षणाची रात्र आहे. चतुर्दशीच्या या पवित्र क्षणी आपण शिवाला नमस्कार करून मनावर नियंत्रण ठेवण्याचा संकल्प करतो. म्हणूनच शास्त्र सांगतं, या रात्री केलेला जप अनेक पटींनी फळ देतो. तर मंडळी, हा व्हिडिओ खूप लांब होत आहे. चला तर वळूया आपल्या शेवटच्या भागामध्ये. तो आहे महाशिवरात्रीची पूजा कशी करावी, महाशिवरात्रीच्या पूजेचा विधी काय आणि महाशिवरात्रीच्या एक दिवस आधी काय करावे. म्हणजेच या शनिवारीला 14 तारखेला, 14 फेब्रुवारीला एक दिवस आधी काय करावे. चला तर जाणून घेऊया. घर स्वच्छ करावे, देवघर शुद्ध करावे, पूजेची सामग्री गोळा करावी, संकल्प घ्यावा. लागणारी सामग्री आहे शिवलिंग, माती, पारद, दगड आणि जल, गंगाजल किंवा पाणी, दूध, दही, मध, साखर, मूग, धतुरा, बेलपत्र, पांढरी फुले, तांदूळ या साऱ्या गोष्टी. भाग तिसरा असा आहे की सकाळची पूजा. स्नान करावे, स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि शिवासमोर दीप लावा, संकल्प करावा. संकल्प मंत्र आहे, आज मी महाशिवरात्री निमित्त उपवास आणि शिवपूजा करत आहे, माझे मन शुद्ध राहो. अभिषेक क्रम असा आहे, पाणी, दूध, दही, मध, साखर, पुन्हा पाणी. प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय जप करावा. अभिषेक करताना अगोदर लोट्यामध्ये पाणी घेऊन पाणी अर्पण करावे, त्यानंतर दूध अर्पण करावे. हे पाणी अर्पण करताना ओम नमः शिवायचा जप करावा. दूध अर्पण करतानाही ओम नमः शिवायचा जप करावा. त्यानंतर क्रमाने मध, साखर, पुन्हा शेवटी पाणी, हे सगळे अर्पण करावेत. पण अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहावा.
तर मंडळी, जाणून घेऊया 4 प्रहर पूजा सविस्तर. महाशिवरात्रीला रात्रभर जागरण करणे अत्यंत शुभ मानले जाते. पहिला प्रहर आहे पाणी अभिषेक जप. पहिल्या प्रहरामध्ये आपण पाण्याने अभिषेक म्हणजेच लोट्यामध्ये पाणी घेऊन अभिषेक करायचा. दुसरा प्रहर आहे दुसरा अभिषेक दुद्राष्टक. दुधाचा अभिषेक करताना दुद्राष्टक म्हणावे. तिसरा प्रहर आहे मध दही अभिषेक आणि मग त्याच्यासोबतच महामृत्युंजयाचा मंत्र म्हणत राहावा. चौथा प्रहर आहे गंगाजल. शांत ध्यान, गंगाजल अर्पण करत असताना शांत राहावं, ध्यानामग्न राहावं आणि म्हणायचे मंत्र आहेत ओम नमः शिवाय 108 वेळा म्हणावे. महामृत्युंजय मंत्र म्हणा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षीयमृता. ओम स्वः भुव भू ओम सह जू हो ओम हो जू सह ओम भूर्भुवः स्वः. हा महामृत्युंजय मंत्र किमान 3 वेळेस म्हणणे खूप महत्त्वाचे मानले जाते. रुद्राष्टक म्हणावं. रुद्राष्टक असल्यास रुद्राष्टक सुद्धा म्हणावं. तर उपवासाचे नियम आहे, पूर्ण दिवस उपवास करावा. फळाहार, फक्त दूध, फक्त पाणी, रात्री जागरण करणे अत्यंत शुभ. विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी पूजा करतात. अविवाहित मुली योग्य जोडीदारासाठी प्रार्थना करतात. मासिक पाळी असल्यास स्पर्श पूजा टाळावी, पण जप करू शकतात. भाग आठवा असा आहे, काय करू नये. शिवलिंगावर हळद लावू नये, तुळस अर्पण करू नये, बेलपत्र उलटे ठेवू नये, राग करू नये, मद्य मांस सेवन करू नये या पवित्र दिवशी. ध्यान पद्धत कशी आहे? डोळे बंद करा, ओमचा उच्चार करा, श्वासावर लक्ष द्या, शिवलिंग प्रकाशमान होत आहे अशी कल्पना करा. तर मंडळी, जाणून घेऊया मनोकामना पूर्ण करण्यासाठीचा उपाय. 108 वेळा जप करा. बेलपत्रावर आपली इच्छा मनात सांगून अर्पण करा. गाईला हिरवा चारा द्या. महाशिवरात्री म्हणजे शिवाशी संवाद साधण्याची रात्र. पूजा ही फक्त विधी नाही, ती मनाची अवस्था आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. har har mahadev.